गंगापूर तालुक्यातील शहापूर येथील आवारे वस्ती शाळेत पाच वर्ग असून एका शिक्षकावर या पाच वर्गाचा भार असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून कायमस्वरूपी शिक्षकाची नेमणूक करण्यात यावी, अन्यथा शाळेला कुलूप ठोकणार असल्याचा इशारा शालेय समिती अध्यक्षांसह ग्रामस्थांनी दिलाय. गंगापूर तालुक्यातील शहापूर येथील आवारे वस्ती शाळेत पाच वर्ग असून विद्यार्थी संख्या तेवीस आहे. शिक्षण विभागाकडून या वस्ती शाळेत दोन शिक्षकांची नेमणूक केली आहे, परंतु एक शिक्षक आजारी असल्याने गेल्या पाच महिन्यांपासून या पाच वर्गाचा भार एका शिक्षकावर असल्याने विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्याचं ग्रामस्थांमधून बोललं जात आहे. या वस्ती शाळेवर कायमस्वरूपी शिक्षकाची नेमणूक करावी म्हणून ग्रामस्थांनी अनेक वेळा शिक्षण विभागाकडे लेखी आणि तोंडी तक्रार केली, मात्र याचा काहीच उपयोग झाला नसल्याने याचा फटका विद्यार्थ्यांना बसतोय. त्वरित कायमस्वरूपी शिक्षकाची नेमणूक न केल्यास शाळेला कुलूप ठोकण्याचा इशारा शालेय समिती अध्यक्षांसह ग्रामस्थांनी दिलाय. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.
Gangapur तालुक्यातील ही शहापूर अ, येथील अ, आवारे वस्ती शाळा आहे आणि इथं पहिली ते पाचवी वर्ग आहे आणि येथे एकच शिक्षकावर हे पहिली ते पाचवीचा वर्ग सुरू असून यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत आहे. आपण येथे काही ग्रामस्थ आहे, त्यांच्याशी जाणून घेऊ आपण नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे. काय म्हणता?
हे शाळेला अ, वारंवार अ, अधिकाऱ्याकडं आम्ही गेलो, त्यांना विचारलं की इथं एक शिक्षक का, पाच वर्ग असताना एक शिक्षक का? ते म्हणते डेप्युटेशनवर इकडं झालं, वरून सांगितलं. आता जरा शिक्षक नसला तर आम्ही ह्या शाळेला कुलूप ठोकणार छावा संघटनेच्या वतीनं.
येथे काही दुसरे ग- ग्रामस्थ आहे, त्यांच्याशी आपण माहिती घेऊया. अ, नेमकं किती व शिक्षक आहे, काय म्हणता?
आमच्या इथं एकच शिक्षक शाळा चालू आहे, पाच महिने झाले. गणेश शिंदे सर यांची बदली होऊन इथं आले ते, परंतु ते अं, चार दोन दिवस येतात आणि मग सुट्टीवर येते. आता ते आहे ना अठ्ठावन्न दिवस सुट्टीवर गेले, तेव्हा मुलाचं पाच महिन्यापासून नुकसान व्हायला लागलं. इथं शिक्षकाची व्यवस्था व्हायला पाहिजे, नसतं आम्ही कुलूप लावणार शाळेला.
इथं शालेय समिती अध्यक्ष आहे, त्यांचं काय म्हणणं आहे आपण बघूया. काय म्हणता?
आम्ही अ, बडोदे सरला यांना केंद्रप्रमुख येते, त्यांना वारंवार सूचना केली आणि त्याला दोन तीन वेळेस पण सांगितलं. आमच्या ठरावामध्ये पण लिहून दिलेलं आहे की आम्हाला एक सर द्या. ते म्हणते हा दर पाच दिवसात तुम्हाला देईन, दोन दिवसात देईन. अजून एक एकही सर आलेला नाही.
आणि
ते अ, आल्यानंतर एक दिवस एक येतो आणि आठवड्यानंतर दुसरा येतो आणि त्याच्यामुळं मुलांचं फार नुकसान झाले. अभ्यास म्हणजे ते नवीन सर आलेले का ते फक्त खेळायला शिकवतो, त्याला म्हणजे शिक्षणाचं काही लोडच घेत नाही. आणि त्या मॅडम आहे त्या येत्या, पण मग त्यांच्या एकामुळं सगळ्या पाच वर्ग शिक ते शिकू शकत नाही.
इथं विद्यार्थी आहे आणि जे आज मॅडम सुट्टीवर असल्यामुळं इथे शिक्षक आलेले आहे बदलीवर, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया काय म्हणणं आहे विद विद्यार्थ्यांनी.
बेटा, इथे कितवीपर्यंत शाळा आहे आणि अ, किती शिक्षक आहे?
पाचवी. एक एक शिक्षक आणि पाचवीपर्यंत शाळा आहे.
बरं, कसं म्हणजे पाच वर्गाला एक शिक्षक कसं शिकवतं? तुमचा व्यवस्थित अभ्यास होतो का?
नाही.
नाही होत. मग काय, किती शिक्षक पाहिजे?
दोन.
दोन पाहिजे. मग काय तो शिक्षण विभागाला काय सांगू इच्छिते?
की आम्हाला दोन शिक्षक पाहिजे.
दोन शिक्षक पाहिजे.